सावकाश श्वास घेत मान सरळ. उजवा कान आहे तो उजव्या खांद्यावरती, खांद्यावरती उचलायचा नाही, कान हळूहळू खांद्याच्या दिशेला न्यायचा आहे. सावकाश श्वास घेत मान सरळ. मानेचं रोटेशन करायचंय. ज्यांची मान दुखती त्यांनी पुढे वाकू नका, दुखत नाही त्यांनी फक्त पुढे वाकायचे. सावकाश हनवटी कंठकूपात, नजर जमिनीकडे, छातीला घासत हळूवारपणे मान डाव्या खांद्यावरती. खूप संत आणि सावकाश हालचाली करायच्या आहेत मानेच्या, कारण मानेचे स्नायू खूप नाजूक असतात. सावकाश पाठीमागून उजव्या खांद्यावरती, उजवीकडून हळूवारपणे खाली समोर. आणखीन एक राऊंड करायचं. छातीला असं सावकाश मान डाव्या खांद्यावरती, डावीकडून पाठीमागं उजव्या खांद्यावरती, हळूवारपणे खाली समोर. रिव्हर्स करायचं. छातीला असं सावकाश मान उजव्या खांद्यावरती घ्या, उजवीकडून हळूवारपणे पाठीमागं डाव्या खांद्यावरती, डावीकडून सावकाश खाली समोर. आणखीन एक राऊंड करायचं. पुन्हा एकदा हनवटी कंठकूपात, नजर जमिनीकडे, छातीला घासत हळूवारपणे मान डाव्या खांद्यावरती, डावीकडून पाठीमागं, आणि उजवीकडून पाठीमागं डाव्या खांद्यावरती हळूवारपणे खाली समोर. श्वास घेत मान सरळ करायचे. खास खांदे दुखण्याचे राहण्यासाठी आपल्याला पुढचा व्यायाम करायचा आहे. दोन्ही खांद्यांवरती ठेवायचे आणि सावकाश परत बाजूला हात आणून दोन्ही हातांची पाठीमागं घडी करायची. दोन्ही खांदे पाठीमागच्या दिशेला पुश करा. परत दोन्ही हात खांद्याच्या रेषे समांतर क्रॉस खांद्यांवरती दोन्ही हात ठेवायचे. सावकाश सरळ पाठीमाग हाताची घडी, 2 श्वास घेत दोन्ही हात क्रॉस खांद्यांवरती सरळ पाठीमागे नेऊन हाताची घडी आणि खांदे पाठीमागे ढकलायचे. सावकाश श्वास घेत सरळ दोन्ही हात विरुद्ध खांद्यांवरती, सावकाश सरळ हाताची घडी, 4 श्वास घेत सरळ दोन्ही हात क्रॉस खांद्यांवरती, सावकाश सरळ हाताची पाठीमागे घडी आणि खांदे पाठीमागे पुश करा. आणखीन 5 काउंट, 6 7, 8, 9 आणि शेवटी 10. सावकाश दोन्ही हात जागेवरती. डाव्या हाताचा कोपर आहे तो जमिनीवर टेकवा, उजवा दंड कानाला चिटकवा. हात कोपरातनं पूर्ण सरळ आणि जितकं शक्य आहे तितकं डाव्या बाजूला वळवायचं. कमरेच्या उजव्या स्नायूंवरती छान ताण आलाय तर डाव्या भागावरती छान दाब आहे. असा ताण आणि दाब दोन्ही आपल्याला या आसनामध्ये अनुभवता येतोय. डोळे मिटलेले आणि आपलं आकृतीबंध आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे. ज्या ज्या स्नायूंवरती ताण आलाय काखेपासून हात आहे तो वरच्या दिशेने आणखीन खेचा. कमरेवरचा ताण आहे ते छान आणखीन ताणला जातोय. काखेपासून कमरेपर्यंत बाह्य कडांवरती छान ताण येतोय, त्यामुळे तिथल्या स्नायूंची कार्यक्षमता आणि रक्ताभिसरण सुधारायला मदत होतीये. कमरेच्या साईडला असणारा अतिरिक्त मेद आहे तो कमी व्हायला मदत होतीये. 10 सेकंद पूर्ण झाली आहेत. 11, 12, 13, 14, 15. सावकाश श्वास घेत कमरेतनं सरळ, हात दोन्ही जागेवरती. विरुद्ध बाजूने करायचे. उजव्या हाताचा कोपर जमिनीला टेकवा, डावा दंड कानाला चिटकवा आणि हळूवारपणे हात वरच्या दिशेने खेचून घ्यायचे. डोळे अलगद मिटलेले आणि पूर्ण आकृतीबंध आपल्या डोळ्यासमोर आणायचा आहे. संत श्वसन सुरू ठेवायचे, कुठेही श्वास रोखायचा नाहीये. आता काखेपासून दंडापासून हात वरच्या दिशेने आणखीन खेचा. आसन स्थिती पूर्ण कालावधी मोजायला सुरुवात झाली. 5 सेकंद पूर्ण झाली आहे. संत श्वसन. कमरेच्या डाव्या भागावरती आणि डाव्या बाह्य कडांवरती छान ताण आलाय, तिथे लक्ष केंद्रित करा. 10 सेकंद पूर्ण झाली आहे. आसन खूप छान जमले सगळ्यांना, स्थिरताही खूप छान आहे असणार सगळ्यांची. 20 सेकंद पूर्ण होतात. सावकाश आसन सोडायचे, अगदी हळूवारपणे कमरेतनं सरळ व्हा. दोन्ही हात जागेवरती.